म्हणून पहिले पहिले आमचं चांगलं छापतात, मोठे झाले का आमचंच मारतात. आपल्याला खेड्यातल्या लोकांना माहित आहे की मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, इथून त्याचा बदला सुरू होतो. आणि बऱ्याच भगिनी सरपंच असल्यामुळे अर्धा कारभार आमची पुरुष मंडळी चालवतो. रोजगार हमी अर्धी तुनी आणि अर्धी मनी. सध्या नोकरी नाही तर छोकरी नाही अशा पद्धतीचं चित्र आहे. तुमच्याकडे नोकरी आहे का? नोकरी बरोबर 4 बिघे शेती आहे का? तरच तुम्हाला पोटी मिळेल. NavaRashtraच्या वृत्तपत्राच्या आजच्या वर्धापन दिनाच्या निमित्तानं, त्याचबरोबर ज्यांनी या जिल्ह्यामध्ये विविध क्षेत्रामध्ये उत्कृष्ट काम केलेलं आहे, त्याच्यामध्ये सरपंच असतील, उद्योजक असतील किंवा इतर व्यक्ती असतील, त्यांची निवड करून त्यांचा पुरस्काराचा आज कार्यक्रम आहे. त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित असलेले माजी मंत्री आणि आमदार अनिल दादा, जे दोघं बाजूने लग्नामध्ये उपस्थित असावे लागतात, ते जळगाव शहराचे आमदार राजू मामा, या कार्यक्रमासाठी उपस्थित आमच्या तरुण सीईओ आमच्या भगिनी करणवाल मॅडम, navabharat ग्रुपचे प्रेसिडेंट श्रीनिवासजी, संजयजी मलमे, विकास भाऊ, कैलास भाऊ, समोर बसलेले सगळे पुरस्कारार्थी बंधू भगिनी आणि पत्रकार मित्रांनो, प्रथमतः मी navabharatच्या अंकाचं प्रकाशन झालं असं जाहीर करतो आणि त्याचबरोबर आजच्या वर्धापन दिनाच्या मी navabharat परिवारास खूप खूप शुभेच्छा देतो. तसं आज पंचमी आहे, दुर्गेचा उपवास आहे आणि इथं बऱ्याच भगिनींचाही त्या निमित्तानं सत्कार होतोय की आज नवरात्राचा एक पवित्र या पर्वामध्ये सत्कार होत असताना आम्ही बऱ्याच कार्यक्रमांना जातो. आता इथं किती सरपंच आहे मला माहित नाही, बऱ्याच लोकांची इथं निवड केलेली असेल, पण त्याच्यानंतर ते किती वेळेस निवडून आल्यानंतर आता उभे पुन्हा राहतील की नाही याची मला गॅरंटी नाही. याचं कारण सध्याचा जॉब सगळ्यात कठीण जर कुठला असेल माझ्या माहितीप्रमाणे तर गावाचा सरपंच. एक वेळेस आमदार होणं सोपं आहे, पण सरपंच होणं महाकठीण आहे.
कारण की सरपंच हा कमी मतामधून, थोड्याशा लोकांमधून त्याला निवडून यायचं असतं. आणि आपल्याला खेड्यातल्या लोकांना माहित आहे की मेरे बाप ने उसके बाप को गिराया था, इथून त्याचा बदला सुरू होतो. आणि निवडून आल्यानंतर तर माणूस निवडून येतोच, पण खरी परीक्षा माणसाची निवडून आल्यानंतर त्याची कामं करण्याची असते. सरपंच जर आमदाराच्या विचाराचा असला तर ठीक, नाही तर आमदारही लक्ष देत नाही. पण त्याला कोणत्या तरी पक्षाची झालर लावून घ्यावी लागते आणि जर त्या पक्षाची त्यांनी झालर लावली नाही तर मग काही प्रमाणामध्ये आमदाराचं आपल्या पक्षाच्या लोकांकडे जास्त लक्ष असते, आपल्या पक्षाचं नसतं थोडं कमी लक्ष असतं. इथं आज बऱ्याच भगिनी सरपंच आहेत, बरेच सरपंच हे थम्सअप आहे आणि बऱ्याच भगिनी सरपंच असल्यामुळे अर्धा कारभार आमची पुरुष मंडळी चालवते. रोजगार हमी अर्धी तुनी आणि भारती मनी. पण आज मला सांगायला अभिमान वाटेल की जळगाव जिल्ह्यामध्ये मी जिथे जिथे जातो बऱ्याच माझ्या अशा भगिनी सरपंच आहे की त्यांनी पुरुषांपेक्षा जास्त काम केल्याचा अनुभव आम्हाला या ठिकाणी येतो. navabharatची मी अभिनंदन करेन की या ठिकाणी आपण निवड करत असताना उद्योजकांची या ठिकाणी निवड केली. सध्या ती काळाची गरज आहे. सध्या नोकरी नाही तर छोकरी नाही अशा पद्धतीचं चित्र आहे. तुमच्याकडे नोकरी आहे का, नोकरी बरोबर 4 बिघे शेती आहे का, तरच तुम्हाला पोटी मिळेल, नाहीतर फार कठीण आहे. पण मला त्या तरुणांचं किंवा त्या उद्योजकांचं अभिनंदन करावं लागेल की त्यांनी मनामध्ये ही तयारी ठेवली की मी नोकरीला लागणार नाही, मी नोकरीला लावेल. आणि अशा पद्धतीचे उद्योजक जर तयार होत असतील जळगाव जिल्ह्यामध्ये आणि त्याची निवड जर NavaRashtra करत असेल तर ही प्रेरणा देणारी शाळा आहे असं म्हणायला काही हरकत नाही, प्रोत्साहन देणारी शाळा आहे असं म्हणायला काही हरकत नाही. याचं कारण आहे, मी सुद्धा काय डायरेक्टली आमदार झालो नाही किंवा अनिल दादा डायरेक्ट आमदार झाले नाही, मामा पण नाही. आम्ही पहिले 5वीत, मग 7वीत, मग 10वीत, आता 12वीत. मामा पहिले नगरसेवक होते 2-3 वेळेस, अनिल दादा जिल्हा परिषद सदस्य होते, सरपंच होते, जिल्हा मध्यवर्ती बँकेमध्ये होते आणि आता आमदार झाले. योगायोगाने नशीबवान माणूस आहे.
की या माणसाने पहिल्याच टर्ममध्ये मंत्रीपद मिळवलं आणि ते डायरेक्ट कॅबिनेट. मला तिसऱ्या टर्ममध्ये हाफ झालो मी, हाफ, तेव्हा राज्यमंत्रीपद मिळालं. आणि योगायोगाने मी भाषणामध्ये बोलून गेलो, एवढं चाललं झालं रे टीव्हीवर, मला सहकार खातं दिलं. आणि काय चूक आहे आता पत्रकारांनी उत्तर द्यावं, नाही तर छापावं माझ्या विरुद्ध, उद्या काय छापायचं. मी एवढं बोललो की सहकार खात्याला बजेट नसते. आता दादांना माहितीये, मामांना माहितीये, मॅडमला माहित आहे, पत्र संपादक महोदयांना माहिती, सहकार खात्याला काही बजेट नसतं. सहकार भवन देऊन टाकेल असे भाषणात मी बोलू शकत नाही. त्यात केलं मला राज्यमंत्री, मग माझ्याकडे काय दिलं? पतसंस्था. जळगाव जिल्ह्यामध्ये निम्मे पतसंस्था म्हणलं डुबले आहे, त्याच्यामध्ये म्हणलं BHR आहे. माझ्या घरी म्हणलं कोण येतं, पैसे निकाल दो नाही तो पैसे डाल दो. म्हणलं माझ्याकडे चिड्या मारायची बंदूक दिली, जे चालली सारी टीव्हीवर बातमी, वाघ मारानी बंदूक को भेटी बंद म्हणतात. आणि त्याच्यावरून थोडी टीका झाली माझ्यावर, पण माझ्या मनामध्ये ते पाप नव्हतं. हे पेपरवाले काही करतात. आम्ही तर नेहमी म्हणतो कुत्र्याने माणसाला चावलं काही बातमी होती, पण माणसाने कुत्र्याला चावलं तर बातमी होती. आणि आज पत्रकारिता पेपर टिकवणं मुश्किलची बाब आहे, मुश्किल आहे. तुमचं पाहतच नाही, 5 मिनिटात ग्राहक मोबाईलवर बातमी अशी गोल गोल फिरते. मी तर ते वापरत नाही, व्हॉट्सअप फेसबुक बिलकुल नाही वापरत नाही. आने मला म्हणजे आने मला, कारण की बीपी शुगर आहे आपल्याला. काही काही बातम्या अशा आहेत गर्र कशी बीपी वाढते, काही काही बातमी अशी ती गर्र कशी बीपी खाली होते, मग ती थांबायलाच तयार नाही. आणि 100 ठिकाणाहून एकच बातमी येते, ते हात दिवसभर बोट हलवत बसा, कोणी तुम्हाला शिकवलं? चांगलं असेल तर पीए असतो बाजूला, की बाई काय आलंय का दाखव, वाच, आहे की नाही? जसं मी नेहमी म्हणतो की माणसाला इंग्रजी आलीच पाहिजे असं काही नाही, नियम नाही, आली पाहिजे, जगाच्या पाठीवर जायचं तर आलीच पाहिजे. पण इंग्रजी येत नाही म्हणजे मी ढबू आहे असं नाही, बिलकुल नाही. जेवणात लोणचं पाहिजे तसं पाहिजे. हॅलो हॅलो, बाकी काय, how are you, so fine, एवढं बी आलं ना झालं. फार इंग्रजी आला म्हणजे मी फार हुशार आहे असं बी नाही बरं, बिलकुल नाही. तर बांधावर नाही समजते का तर पोकळ्याची भाजी मेथी भाजी काय फरक आहे म्हणून. नाही, इंग्रजी बोलणाऱ्यावर मला रोख नाही आहे. पण जपानमध्ये जापनीज बोलली जाते, मला वाटलं मी जपानमध्ये जायचंय, मी द्विभाषक ठेवी, वो क्या बोलता है मेरे को बता, मैं क्या बोलता हूँ उसको बता, फरक काय पडतो.
त्यामुळे navabharat हा पेपर जर टिकतोय तर आज सगळ्या भाषेत चालतोय, बरोबर आहे ना? त्याच्याकरता मी इकडे वळणावर आलो, इंग्रजी बी, marathi बी आणि हिंदी बी. आणि त्यांनी म्हणलंय की कसम भगवान की अगले साल में हम पहला नंबर मिलाएंगे.
2 साल.
2 साल. पण लक्ष ठेवता कसं असतं, पहिले पहिले आमचं चांगलं छापतात, मोठे झाले का आमचंच मारतात. म्हणजे जे आहे ते बोलायचं. आणि मी तुम्हाला सांगू का, पेपरवाले कसे, आता काय काय लोक पेपर आम्हाला काय सांगतात, काय काळजी करू नका भाऊ, तुमची लय हवा आहे, तुम्ही निवडून येणार. आम्ही सांगतो जरा बऱ्याच छापा. गुलाबराव पाटलांची प्रचारात फुसंडी, एकीकडे बातमी येते, दुसरीकडे देवकरांचा प्रचारात झंझावात. कोणा बाजूने, कोणाच्या बाजूने बाबा, समोर प्रश्न आहे कोणाच्या बाजूने? तर मला तरी असं वाटतं की हे जे बॅलन्स ठेवता ना तुम्ही, आम्हाला पुढाऱ्याला बी ठेवता येत. म्हणजे जो खरा हुशार माणूस आहे तो पत्रकार नाही. पत्रकाराचं समजतच नाही. म्हणजे हवामानाचा अंदाज पंजाब तकचा चुकून जाईल, पण तुमचा चुकत नाही. म्हणून आज या सुंदर कार्यक्रमाच्या निमित्तानं ज्यांना ज्यांना बक्षीस मिळत आहे, मी बांधवांना हेच सांगणार आहे, आपण आपल्या क्षेत्रामध्ये काय मिळवलं याच्यापेक्षा आपण नाव मिळवलं हे सगळ्यात महत्वाचं आहे.